मी पंजाब जिल्हा आजपासून परत एक शेतकऱ्यासाठी अंदाज आहे हा सोळा सतरा अठरा पर्यंत पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश मराठवाडा सगळ्या भागामध्ये दररोज दोन दोन दिवस मुक्काम घेत पाऊस पडणार आहे पुन्हा हा अंदाज लक्षात घ्यायचा परत पण आणखीन एक सांगू इच्छितो त्याच्यानंतर एकवीस तारखेपासून एकवीस जुलै ते सव्वीस जुलैच्या दरम्यान परत एक चांगला पाऊस येणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा मागच्या अंदाजामध्ये सांगितलं होतं की राज्यामध्ये दोन म्हणजे एक सोळा तारखेला एक कमी दाबाचा पट्टा तयार होणार आहे आणि त्याच्यानंतर एकोणीस तारखेच्या नंतर एक होणार आहे आणि हे दोन देखील कमी दाबाचे पट्टे झाल्याच्या नंतर ते महाराष्ट्रामधून जाणार आहे आणि एवढ्या का तुम्हाला एक सांगतो आता सध्या पंढरपूरची यात्रा आहे हा पंढरपूरच्या यात्रेकडे म्हणजे आता पण देखील पडणार आहे परभणी नांदेड बीड जालना संभाजीनगर नगर जिल्ह्यात देखील चांगला खूप पडणार आहे त्याच्यानंतर बीडमध्ये लातूरमध्ये तसेच सातारा सांगली सोलापूर सगळीकडं त्याच्यानंतर पूर्व विदर्भात पश्चिम विदर्भ म्हणजे पूर्वी विदर्भातचे सहा जिल्हे पश्चिम विदर्भादचे पाच जिल्ह्यामध्ये ह्या अकरा जिल्ह्यात देखील म्हणजे ह्या चार पाच दिवसाचा पाऊस चांगला पडणार आहे जात जाऊ नका म्हणून ही सर्वांना कळकणीची विनंती अचानक वातावरणात बदल झाला लगेच एक निषेध दिला जाईल धन्यवाद